बळीराजाला आधार, आमच्या देवाभाऊंचं सरकार. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा 31,628 कोटी रुपयाचं हे पॅकेज नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांसाठी आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जाहीर केलं. त्यात विहिरीचा गाळ काढण्याचं सुद्धा इतिहासात कधीच ही मदत देण्यात आली नव्हती. आणि यासह दुष्काळ सदृश परिस्थितीसाठी जे जे निकष लावले जातात त्या सगळ्या निकषासाठी पॅकेज काल जाहीर करण्यात आलं आणि समाधान संपूर्ण शेतकरी वर्गामधून या ठिकाणी व्यक्त करण्यात येत आहे. म्हणून देवाभाऊंचे आभार संपूर्ण शेतकरी कुटुंबीय मानत आहेत. सर्वजण आनंदी आहेत, समाधानी आहेत.
आणि नवीन एअरपोर्ट होत आहे नवी मुंबईला, त्या संदर्भात काय शुभेच्छा देणार? आज पंतप्रधान मोदी देखील आज महाराष्ट्रात.
बघा, जपानला मागं टाकत आज आपला देश मोदीजींच्या नेतृत्वात चौथी आर्थिक व्यवस्था झाला आहे आणि लवकरच तिसरी आर्थिक व्यवस्था होणार आहे. 5 ट्रिलियन इकॉनॉमीचं ध्येय मोदीजींनी आखलंय. महाराष्ट्र 1 ट्रिलियन इकॉनॉमी असा हिस्सा पेलेल असं देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे. आणि आपलं सरकार हे गतिमान सरकार आहे. कनेक्टिव्हिटी चांगली असली पाहिजे, तेव्हाच आपल्याला अनेक इंटरनॅशनल फंड्स येतील, या ठिकाणी रोजगाराच्या संधी निर्माण होतील, देवाणघेवाण झाली, चांगले ट्रान्सपोर्टेशनचे आपल्याला माध्यमं उपलब्ध असतील तर व्यापार वाढतो. आणि त्याच दृष्टीने नवी मुंबई येथे देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जे एअरपोर्ट करण्याचं ठरवलं होतं आणि त्याचं लोकार्पण सुद्धा आज होतंय. हे महाराष्ट्राच्या वैभवामध्ये एक नवी भर पडते आणि ह्यामुळे निश्चितच महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये मोठा वाटा ह्या एअरपोर्टचा राहणार आहे. आणि म्हणून वेळेत हे एअरपोर्ट पूर्ण झाल्याबद्दल मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचे सुद्धा आभार मानते.
काही 22
दीदी, बाजूच्या जिल्ह्यामध्ये 78% नुकसान दाखवलेलं आहे आणि Parbhani जिल्ह्याचं फक्त 50% दाखवलं. त्याच्यामुळं नागरिकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये खूप मोठा संभ्रम.
नाही, नागरिकांनी, शेतकऱ्यांनी कुठलाही संभ्रम करू नये. आपलं जेवढं नुकसान झालंय तेवढ्या नुकसानाची भरपाई आपल्या खात्यामध्ये जमा होईल.
नाही, आधी 2200 कोटी, नंतर 31,000 कोटी आणि आता कर्जमाफी देखील करणार आहेत का, असा प्रश्न सध्या शेतकरी विचारणार.
हे बघा, 2200 कोटी पहिली जी केली तातडीने, की कारण की खरंच जून जुलै ऑगस्टमध्ये नुकसान झालं होतं आणि शेतकरी चिंतेत होता, म्हणून तातडीची मदत केली. आणि आता सुद्धा ही 31,628 कोटी रुपयाची सुद्धा मोठी भरीव मदत, म्हणजे कुणालाही, म्हणजे विरोधकांनी पण आज काय मोर्चे बिर्चे ठेवले होते त्यांनाही अपेक्षित नव्हतं आणि शेतकरी समाधानी आहे. आणि कर्जमाफीचे सुद्धा वारंवार मुख्यमंत्री महोदयांनी सांगितले की आता कर्जमाफी केली तर बँकांनाच फायदा होऊ शकतो, मग खरा शेतकऱ्यांना फायदा करून देणं हा मानस नेहमीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे. त्यामुळे जेव्हा योग्य वाटेल तेव्हा त्याची सुद्धा घोषणा करण्यात येईल.
परंतु पान पुसल्या गेले असं विरोधक सारखं वारंवार म्हणतात.
विरोधकांचे नेहमीचे ते टोमणे असतात, नेहमीचे डायलॉग असतात, तोंडाला पानं पुसली, कमीच आहे, कागदोपत्री हे ते, त्याच्यावरती लोकांनी विश्वास ठेवू नये. बघा, जे खरे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत ते समाधानी आहेत.
जरी पीक विमा कंपनीचे लोक आणि कृषी विभागाचे लोक हे वेगळ्या पद्धतीने लोकांना सोबत न घेता उंबरठा उत्पन्न काढत आहेत.
नाही, तुम्ही आता मला ही बातमी सांगताय तर मी खरंच अशा सूचना देईल की कंपनीच्या फायद्यासाठी अधिकारी जर काही तसं संगनमत करत असेल तर तसं आपण होऊ देणार नाही. शेतकऱ्यांचं नुकसान आपण होऊ देणार नाही.
हे जे ट्रिगर सगळे वगळण्यात आले, पीक विम्यासाठी कुठले ट्रिगर लागणार नाही, तर ह्याला सरसकटच म्हणायचं का? हे जे पॅकेज जाहीर झालं ह्याला सरसकटच म्हणायचं?
काही शेतकरी चिंतेत होते की ट्रिगर बदलले म्हणून आम्हाला कमी विमा मिळेल वगैरे, पण त्याची सुद्धा शेतकऱ्यांची त्या विमा संदर्भातली सुद्धा चिंता दूर करण्याचा निर्णय मुख्यमंत्री महोदयांनी घेतला आणि तसे आदेश सुद्धा कंपन्यांना दिलेले आहेत.
निधी शेतकऱ्यांना महाडीबीटी अंतर्गत पैसे खात्यात थेट मिळणार आहे, पण सामायिक क्षेत्रावाल्यांचं त्यांचं काय?
हो, त्यांचं पण त्या सामायिक क्षेत्रापैकी एकाच्या खात्यामध्ये पडतात आणि मग ते तसे हे करून घेत असतात.
ते जिल्हाधिकाऱ्यांना त्यांनी असं सांगितलं की जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार असतील, पण जिल्हाधिकारी पंचनामे स्वतःहून त्यांनी सांगितले करायला, परंतु होत नाहीये ते बरोबर.
हां,
जसं की आपल्या इथे पूर आला होता, पूर परिस्थिती निर्माण झाली होती ते रेल्वे ब्रिजमुळे, ते रिपोर्टिंग केला होता आपण, पण तिथले लोक म्हणतात की आमचं ऐकून घेत नाहीयेत आणि बरोबर नोंदणी करत नाही.
नाही, तसं कुठेही होणार नाही. असं असंवेदनशील आपल्या जिल्ह्यातलं प्रशासन वागणार नाही का राज्यातलं वागणार नाही, कारण तशा स्ट्रिक्ट सूचना खुद्द मुख्यमंत्री महोदयाच्या आहेत. म्हणून असं जरी कुठं काही थोडंफार झालं असेल तर ते मी बघून घेईन, पण असं कधी होणार नाही.
ते Parbhani प्रशासनासोबत एक प्रेस कॉन्फरन्स होणार आहे.
मी घेईल तुमची सगळ्यांची मागणी आहे म्हणून, पण आयुक्तांना सुद्धा सूचना दिल्या होत्या. 2 दिवसापूर्वी जो पाणी लोकांच्या बऱ्याच एरियामध्ये घरांमध्ये गेलं होतं त्याची नोंद सगळी घेतलेली आहे.